काऊन हो कांताबाई, हां अजून तयार नाही झाली का तू? चाल ना, शिवमहापुराण ऐकायला जायचं नाही आहे का अमरावतीला? हां झाला ना, आला ना ट्रॅक्टर. अव हाव ना वा, चाल ना. हां तयार झाली मी, आंघोळ गिंघोळ देवपूजा झाली नाही. हां मंदिरातून एक लोटा जल बी चढून आलेली आहो मी. हां तुम्ही आला का एक लोटा जल चढून? हो ना हो कांताबाई, सकाळीच आलो ना. तू तर काही दिसली नाही मला मंदिरामध्ये. अव मी आणि प्रियंका गेलो होतो, आम्ही सोबत गेलो होतो आणि तुम्ही काही दिसले नाही मला तेव्हा. आम्ही लवकरच गेलो होतो. तू किती वाजता गेली होती तर? मी सकाळी 6 वाजता गेली होती. हां तू सकाळी 6ला गेली होती का? मी 6:30ला गेली होती सकाळीच.
हो का? चला ना माय, गोष्टी करा, गोष्टी करतच राहसान. मग तिथं आपल्याला जाऊन जागा बी छिता लागते ना. हां मग उशीर होऊन जाईन तर आपल्याला जागा नाही भेटेन. बरं बरोबर.
हो ना व, चला ना, उशीर उरायला ना, मग जागा नाही भेटेन तर मग पाहत बसा बाई तुम्ही. हां गर्दी होऊन जाते मग लय. काऊन हो परमिला, तुझ्या पोरीला नाही घेत का तू? हां शिवमहापुराण ऐकायला चालतं तर तुझ्या पोरीला नाही घेत का?
नाही बाई, लय गर्दी राहते ना. हां माई पोरगी एक तर पहिलेच तावची नाही. हां आणि मग लेकरं ले सांभाळावं का शिव महापुराण ऐका, म्हणून तिला घरीच ठेवतो म्हटलं.
हो बाई, बरोबर बोलली तू.
का हो, त्या सुभद्राला नाही घेत का? ते सुभद्रा पहिलेच तर म्हणत होती बहिणा की मला घेऊन चालसान म्हणून, मला घेऊन नाही चालसान तर भांडण करीन ना ते आपल्यासोबत. हां पहिलेच तर म्हणत होती की मग कुठेही जाता तर मला घेऊन नाही जात म्हणून, झगडा करीन ना ते आपल्यासोबत लय.
हो बाई, तिला घेऊन जायला काही नाही आहे, पण तिथं कोणासंग तिनं झगडा केला तर मग काय करसान? हां काय करसान? तिथं लय लोकं येतात आणि ते एक नंबरची झगडालू. हां तिथं झगडा केला तर काय करसान मग कोणासोबत? नाही ना व, देवाच्या ठिकाणी चाललो, कोणी भांडण गिंडण नाही करत. चला तिला बी घेऊन चला, दोन शब्द चांगले तिच्या कानावर पडतील तर सुधरू शकते ते. हां सुधरून जाईन तर सुधरून जाईन बाई ना. हां चला तिला बी घेऊन चला, तिलाच काय ठेवता बिचारीला, चला तिला घेऊन. झगडावली आता काय झालं? हां देवाच्या ठिकाणी चाललो, कोणासंग दोघले व्यवहार नाही करू आपण, घेऊन जाऊ तिले बी. हो कांताबाई, बरोबर बोलत आहे तू. देवाच्या ठिकाणी चाललो, काही ऐकेन दोन शब्द, हां सत्संग ऐकेन तर तिचा दिमाग गिमाग चांगला होईन, भांडण गिंडण नाही करीन, चांगली होऊन जाईन ते बी, सुधरून जाईन. चला तिले बी घेऊन.
का होते तर म्हणे ना येतो म्हणून मी कांताबाईच्या घरी थांबसान म्हणून माझ्यासाठी आली नाही ते अजून. हां कधी येते काय माहीत. का हो, कांताबाई तू सून नाही राहिली का? प्रियंका नाही येत आहे का?
नाही वा, ते नाही येत आहे. एक जण पाहिजे ना कोणी ना कोणी घरी. हां याचे रमेशचे बाबा बी आहे घरी. हां पाहिजे नाही का त्याले कोणी स्वयंपाक गिंपाक करून द्याले, जेवण खाऊन द्याले. हां म्हणून रमेश बी आहे घरी, वावरात गेलेला आहे तो. मग कोणी ना कोणी पाहिजे ना बहिणा घरी, म्हणून ते नाही येत म्हणते, ते थांबत आहे, मग मीच येत आहे.
का हो मग मा पोरीला शिवण्याला ठेवून का मग ते? हां सांभाळीन का तिले आपण येईपर्यंत ते?
हो ना परमिला, कम नाही सांभाळीन ते, सांभाळीन ना, आणून दे शिवण्याले, सांभाळते ते. प्रियंका, ओ बाई प्रियंका, ये बाई इकडे. काय म्हणत आहे? हां कासाठी आवाज दिला होता तुम्ही ना? अव प्रियंका, मी काय म्हणत आहे, आपली शिवन्या आहे ना शिवन्या, शिवन्याची माय येऊ राहिली तिकडे शिवपुराण ऐकायला, तर तिला सांभाळून ठेवशील का तू? हां तिला वागवशील का आम्ही येईपर्यंत?
हो नाही, हां मी वागवेन, मी वागवतो तिले. आणून द्या ना, आणून द्या म्हणा, मी वागवतो. मला कामच काय, हां माया बी टाइमपास होऊन जाईन, बोर नाही होईन मी. आता तुम्ही गिमी जासान तर एकटी काय करणार मी घरामध्ये? मग तर राहीन, खेळीन तिच्यासोबत. हा वागवतो मी, आणून द्या तिले.
बरं मग मी आणून देतो. हां, तिले तिचा डब्बा गिब्बा येऊन देऊ का मग जेवायचा? इथं इथं जेवण गिवण करीन मग ते.
काय रे हो काकू, डब्बा गिब्बा देता? हां मी ना वरण भाताचा कुकर लावेला आहे, भाजी बनवली आलूची, देईन ना मी तिला जेवायला. हां जेवायला देईन मी, फक्त पाठवून द्या तिले. जेवायची काही चिंता नका करू तुम्ही.
नाही ना हो, मी ना स्वयंपाक बनवला ना. हां, मी स्वयंपाक बनवला, तिचा डब्बा बनवून ठेवला. हां, शाळेतून आली, आता खेळू राहिली. मी म्हटलं पाठवून दिला असता तुझ्या इथं डब्बा गिब्बा घेऊन तिले जेवाले, मग तिथं जेवण बी केलं असतं आणि दिवसभर खेळली बी असती त्या घरी.
नाही नाही राहू द्या, जेवण गिवण मी देतो, काही डब्बा गिब्बा नका देऊ, पाठवून द्या फक्त तिले.
बरं बाई ना, देतो मग पाठवून. मी काय म्हणतो, झाली का हो सर याची तयारी? हां, मला तर आवाजही नाही दिला लागे कोणा. चाल का काही कोण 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 चालले आला लागे कांताबाईच्या इथं तुम्ही?
नाही ना व.
नाही ना व, तुला आवाजच देणार होतो ना, आता आवाजच देऊ राहिलो होतो आम्ही.
आली का हो सुभद्रा तू? ये माई ये, चाल मग लवकर जायचं आहे तर.
हो ना हो, चाल ना, चालासाठीच तर आली मी. हां चला निघाल लवकर. चला ना, तो रामा ट्रॅक्टर घेऊन उभा आहे ना बाहेर. हां चला ना लवकर. अरे माय बाई व, रामा आला बी का लगे ट्रॅक्टर घेऊन? हो ना, मग नाही तर काय, आला नाही का? किती वेळचा येऊन उभा आहे तो तिथं. चला बरं बाया, सटकन पटकन, इथं सुशील राहिला आपल्याला. चला बरं लवकर. चालेल रामा, चालू ना ट्रॅक्टर. हां करणं चालू, चल लवकर. का हो, मला सोडून दिला आणि चालले का लगे? हां, आणि बसल्या सबन्या सबन्यान मला बसवलंही नाही. हमेशा माझा अशाच करता. हां, मलाच खाली ठेवता हमेशा, सऱ्या जणी चढून जाता लगे. हां, मी नाही हो का? मला नाही आता चालू म्हणते हे तर सुभद्रा की ट्रॅक्टर चालू म्हणते आणि मी राहिली बसाची.
ऐ माय चंद्रकला, तू राहिलीस का बसाची? ये ना मग लवकर. हां ये लवकर, बस ना, कधी बसशील तर?
बाई बाई बाई, तुम्ही सऱ्याच्या सऱ्या बसल्या आणि मला जागाच नाही ठेवली आणि मला काय म्हणता तुम्ही? हं? बस म्हणून. अव चंद्रकला, ये ना इकडे, हे जागा आहे ना, हे जागा तुला दिसत नाही का मा बाजूले? हा बस उभी राह, ये लवकर माझं. ये. या सुभद्राबाईनं मला धक्का दिला. हा, आणि स्वतः चढून गेली. आणि तिला माहित होतं बरं मी मागं उभी आहो, तरी म्हणते चालू म्हणते ट्रॅक्टर, आणि चला ना म्हणते. नाही ना वशायने, मला काय माहित. हा मी चढली, मला वाटलं तू चढली असेल मा पहिले, मला काय माहित तू राहिली म्हणून मागं.
जाऊ द्या हो बाया हो, भांडण नका करू. देवाच्या ठिकाणी चाललो, शिवमहापुराण ऐकायला चाललो, देवाचं नाव घ्या, हर हर महादेव म्हणा आणि बसा गाडीमध्ये. हो चंद्रकला, काही राग नको मानून घेऊ तू. बस बाई बस, लवकर ये लवकर.
हा आता तुम्ही ना देवाचं नाव घेतलं म्हणून बसू राहिली मी, नाही तर असं कुठं जायचं असतं ना, माझं कसं केलं असतं तर मी बसलीच नसते गाडीत. आता देवाचं नाव घेतलं म्हणून येतो आता, चला.
हो ये माई ये, ये बस.
बसल्या का कांता काकू? हा सध्या बसल्या का? बसा मग. हा पायसान बरोबर पकडा बरं बापा, नाही तर पडसान गिडसान. हा बरोबर पक्क पकडा, बसा लवकर.
हो रे बा रामा, बसलो आम्ही, चालो बा चालो.
बोलो हर हर महादेव, जय महाकाल.
चला मग निघू का? राहिलं का कोणी अजून याचं? हां, बसाचं राहिलं का कोणी अजून?
नाही रे बा रामा, चाल चाल बा. पाय बाई, आपण एवढ्या लवकर आलो तरी पाय आपल्याला किती उशीर झाला. हा पाय किती गर्दी झाली पाय, तरी आपल्याला जागा भेटून गेली माय. बरं झालं बाप्पा, जागा भेटून गेली आपल्याला. हो ना कांताबाई, पाय ना गर्दी, माय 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 किती गर्दी आहे व. हां आपल्याला बरंच झालं बाप्पा, जागा भेटली. आणि पायसान माय हरपसान गिरपसान बरं. हां एकामेकीचे हात पकडून राहा, काही इकडे तिकडे हरपू नका माय. हां कुठेही जासान तर सांगून जासान. हो माय, सांगून जासान माय कुठे जासान तर. आणि जाऊच नका, आपण सगळ्याजणी सोबतच जाऊ. कुठं बी जायचं असलं तर हरपलं ना तर भेटू नाही एकामेकाला लवकर. हां गर्दी पाय किती आहे. हा पाय सुभद्रा, इथं कोणासंग भांडण गिंडण नको करू बाई ना. हां देवाच्या ठिकाणी आलेलो आपण, सत्संग ऐकायला आलेलो आहे. चुपचाप ना सत्संग ऐक आणि सत्संगमधल्या चार पाच गोष्टी आपल्या दिमागात टाकजो. हां आणि चांगली पण भांडण गिंडण काही करणं सोडून द्या आता. हां चांगल्यानं देवाच्या ठिकाणी आली, मस्त सत्संग ऐक, कोणासंग भांडण नको करशील फक्त. माय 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 माय, तुला काय एवढी वाटली का हो मी? हां कांते, तुला काय एवढी वाटली का मी? हां मी देवाच्या ठिकाणी येईन तर तिथं का भांडण करीन का? हां एवढी बी खराब नाही हो मी. हां मा मनात आहे, श्रद्धा आहे मा मनामध्ये, म्हणून मी सत्संग ऐकायला आली एवढ्या दुरून. हां तुम्ही तर मला नेऊन नव्हत्या राहिल्या, तरी मी मनानं आली वय ना. आणि काय म्हणून राहिली तुम्हाला? काही नाही म्हणून राहिली व. हां अशीच म्हणून राहिली की काही करजो नको बा. हां तू चांगली आहे, आम्हाला सगळ्यांना माहीत आहे, फक्त अशीच म्हणून राहिली कांताबाई तुले.
जाऊ द्या वा, राहू द्या, बोलू नका आता. आता सत्संग चालू होणार आहे, आता काही बोलू नका.
जय भोलेनाथ, जय महाकाल, हर हर महादेव. हर समस्या का हल एक लोटा जल. हर हर महादेव.